याही वर्षी आपल्या अखंड हिंदुस्थानाचा दैवत छत्रपती शिवरायांची यांची शिवजयंती मोठ्या मध्ये साजरा करायचा निर्णय आहे केलेला आणि शिवभूमीचा सुपुत्र आणि विद्यमान आमदार या नात्याने या शिवल्यांच्या असलेल्या उत्सवाचा मी अध्यक्ष म्हणून आज ही पत्रकार परिषद आपल्या सर्वांच्या साक्षीने घेतो इथे सर्व शिवभक्त आहेत माझे सर्व सहकारी आहेत आणि आपल्या सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत त्याच्यामध्ये प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया आपल्या सर्व पत्रकार हे स्वागत होत असताना किल्लेश्वरी शिवजयंती महोत्सव हा पर्यटन विभाग आणि सांस्कृतिक विभाग हा संयुक्तपणे साजरा करतात त्याच्यासाठी शासनाने आपल्याला काही गाईडलाइन दिल्याने अनुषंगाने आपण कामकाज चालू केले छत्रपती शिवरायांचा सा ही दरवर्षी जो आपला दर्शिनी भाग आहे त्या दर्शनी भागामध्ये मोठ्या वेशी आपल्या अशा पद्धतीच्या ज्या अभूतपूर्वक आहे त्या वेशी पाहिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि राज्यातल्या याला शिव आनंद होणार आहे या वेशीच काम आपण आठ दिवसापूर्वी चालू केलंय आणि त्या ठिकाणी फायर शो होणार आहे रोषणाई होणार आहे आणि शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मुख्य पत्र आहे आपला चौकात पाठीमाग ही मोठी ही पहिली वेष होणार आहे तिचं नाव आहे भव्य छत्रपती शौर्य मावळा वेस शौर्याच्या शौर्याची आणि मावळ्याच्या शौर्याची ती सगळे असलेली वेस आपण त्याने उभं त्याच्या मागे फार शो घेतोय दुसरी जी वेस आहे ती समोर आपला जो परदेशपूर आहे तिथे ही आंबारी झडी वेस आंबारी झडी वेस ही उभी राहते आणि त्याच्या पुढे जे आपण जगातला सगळ्यात उंच पुतळा बनवतोय छत्रपती शिवाजी महाराज मोदळ आणि त्याची त्याचे जे दोन पाद्ये आहेत ते पाद्य आपण मोठे जे महाद्वार आहेत आपला मुख्य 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 द्वार म्हणजे शिवरायांची जी एंट्री होते आपली जुन्नरची त्याच्या पुढच्या बाजूला दोन ठिकाणी ते पाद्य सुद्धा आपण लोकांच्या सर शिवभक्ताच्या दर्शनासाठी आपण उभे करतोय कारण का याच्यानंतर मात्र पुढच्या तीन महिन्यामध्ये पाद्य तिथं स्टोर होणार आहेत ते तिथं उभे राहणार आहेत त्याच्यानंतर त्या पांज्यांना हात लावणं मुश्किल आहे एकदा बोद्याला सेटअप झाल्यानंतर त्यामुळे ते सुद्धा आरस आपण त्या ठिकाणी तारखेला बैलगाडा बैलगाडा शर्यती आपण चालू करतोय ते बैलगाडा शर्यत म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा जेवणाचा विषय आपल्या सर्व असलेल्या ग्रामीण गावगाड्यांचा मोठा हा विषय अनेक वर्ष संघर्षातून हा बैलगाडा चालू झाला आणि त्याला प्रथम जर पारितोषिक आहे एक लाख एकावन्न हजारचं आहे द्वितीय ते एक लाख एक हजारच तृतीय पंच्याहत्तर हजार चतुर्थ एकवीस हजार आणि सर्व अशी राजा असेल आणि कांडा असेल आकर्षक असेल अशा विविध असलेल्या आकर्षक पक्षी सागे मिळून हा संपूर्ण हा बैलगाडा शर्यतीचा हा मोठा खेळ आपण या ठिकाणी रावसाहेब बुद्धी पाटलांचं फार मोठं नागृत्व आहे त्या मंडळी जे आपल्याला जागा आहे त्या शंकरराव भुट्टे पाटल्यांच्या ग्रहांवर म्हणा जेव्हा त्यांनी दिलेला परिसरी जागा म्हणा जिथे हे कार्यक्रमाचं आयोजन करतोय शंकरराव भुटे कुटुंब जे आहे रावसाहेब तर त्यांच्या कुटुंबाला सुद्धा धन्यवाद व्यक्त करू त्यांनी फार मोठा आनुष्यपणामुळे आम्ही या सार्वजनिक जीवनाचा सार्वजनिक असलेल्या गोष्टीचा आम्ही त्या जागेमध्ये आम्ही आयोजन करतोय की हे त्यांनी उपलब्ध करून दिलं ते शक्य होत आहे आपल्याला सांगाव की सतरा तारखेला दुपारी चार वाजता भव्य कबड्डी स्पर्धा आहे साठ किलो वैज्ञानिक गटाच्या पुरुषांच्या एकतीस हजारांचा पहिलं बक्षीस आणि चषक एकवीस हजार अकरा हजार आणि हे सगळं आयोजन सगळी आमची राजन शिंदे प्रदीप बोरी सगळी तरुण पोर संजय मुले सरांपासून आपल्या कबड्डीचे पंढरी भंडारी वडगाव सारे आणि तालुक्यातील सगळे कबड्डी आहे ते आयोजन करतायत कुस्तीचं आयोजन आपल्याला माहिती आहे की टपाने सर असतील कदम सर असतील अध्यक्ष असतील आमचे कोराळे म्हणजे जगनदादा आणि त्यांचे सचिन मुंडे आहेत ही सगळे गोविंदराव आहे आमचे दादव ही सगळी मंडळी त्याच्यामध्ये आहे तालुक्यातले सगळे कुस्तीग्रह कुस्तीग्रह आहेत ही सगळी मंडळीच्या आयोगामध्ये कुस्तीच्या त्या ठिकाणी सहभाग करणार आहेत आणि शिव सह्याद्रीचा ऐतिहासिक महानाट्य हे महानाट्य दोनशे कलाकारांचं महानाट्य त्याविषयी सायंकाळी सतराला सायंकाळी महानाट्याची सुरुवात होते आपले शिवरायांच्या आयुष्य त्यांचं गतिमान असलेलं आयुष्य त्यांचं संघर्षाचं आयुष्य त्या आयुष्याला पुन्हा एकदा जनतेसमोर द्यायची जी कलाकृती सादर करतात ते महाराष्ट्राचे सर्व कलाकार शिवसह्याद्रीचे त्या ठिकाणी साजरी करायला उतरत आहेत थे। तर त्यांना मी धन्यवाद देतो तो सतराला पहिल्याच दिवशी कार्यक्रम आहे अठराला कुस्ती आहे एक लाखाची पहिली कुस्ती आणि चांदीची गदा जी चांदीची गदा त्या कुस्तीगराला कायमस्वरूपी दिली जाईल फिरती करता राहणार नाही दुसरी कुस्ती जी आहे ती पंच्याहत्तर हजाराची त्याला कुस्तीच्या पंच्याहत्तर हजारा बरोबर चषक दिला जाईल मोदात त्याच्यानंतर तिसरा एक्कावन्न हजार चौथा पंचवीस हजार त्या सर्वांना चषक दिला जाईल आणि बाकीच्या सर्व जे कुस्तीगर आहेत त्यांना त्या ठिकाणी मैत्र चौदा हजार ढाळ दिली जाईल आणि बाकी त्यांना चषक दिला जाईल आणि या कुस्तीचं आयोजन मी मोजल्याप्रमाणे हे सगळे कुस्तीगर मंडळी करतायत मी त्यांना सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये या सुद्धा आपण मानवंदन देतो कारण कुस्ती ही महाराष्ट्राची परंपरा आणि कुस्ती मुळेच खर तर अनेक क्रांती घडली छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये चालू झाले आणि तिथून पुढे आता अर्थाने आपल्या सर्व लोकांनी हा पराक्रम हिंदुस्था मातेमध्ये घडवलाय त्या कुस्तीचं एक मोठं दालन आपण त्या ठिकाणी तयार ते पण आयोजनामध्ये घेतलंय नंतरच्या काळामध्ये त्या अठरा तारखेला रात्री बारा रात्री बरोबर <coughs> बारा वाजता आपण जी मोठी वेश केलेली आहे त्या वेशीच्या तिथे रात्री बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन त्या ठिकाणी आरती होणार आहे आणि आरती घेऊन फायर शो होणार आहे जवळजवळ लाख दो ते दोन लाख लोक आम्हाला अपेक्षित आहे माझे तमाम मायबाप सुद्धा आणि झुंदवड तालुक्यातल्या ऐकत असलेल्या या माझ्या सगळ्या शिवपयोगींना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी त्या दिवशी स्वतःच्या गाड्यामध्ये बसून मित्र बरोबर बरोबर धुव कुटुंबा बरोबर धुर अठरा अकरा वाजता आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे सगळ्यात मोठं या ठिकाणी आपला जो आश्वूट पुतळा आहे चौकातला त्याच्या समोर आपण सर्वांनी आतिषबाजी बघायला या तुम्ही आलात तर त्या आतिशबाजीचं महत्व आपल्या सर्वांना लाभेल तुम्ही नाही आलात तर आपण शिवऱ्यांपासून वंचित आहोत छत्रपती आयुष्य आपल्यासाठी जनतेने मग आले पांढरापासून तर इकडे नाणे घाटापासून सुक आंबे हाती पासून तर कानाकोपऱ्यातल्या सगळ्या ग्राम व्यवस्थेतल्या सगळ्या ग्रामग्रातल्या सगळ्या गावातल्या सगळ्या शहरातल्या विगड शहरातल्या प्रत्येकाने घराच्या बाहेर येऊन त्या अठरा तारखेच्या महाआरतीमध्ये सहभागी व्हावं आणि तिथे होणारा फायर शो आहे हा ना फायर शो आहे म्हणजे फायर शो होत शो आहे त्यामुळे माझी विनंती आहे की मानवंदना देण्यासाठी आणि छत्रपती आरती घेण्यासाठी आपण सर्वांनी तिथे यावं या उत्सवाचा अध्यक्ष आणि तालुक्याचा लोकप्रधी येणार मी आपल्या सर्वांना मनापासून वेलकम करतो सर्वांचं स्वागत करतो सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या छत्रपती शिवरायाच्या या महाउत्सवामध्ये सामील होण्यासाठी सहभागी साथ होण्यासाठी आपल्या सहभागी आपला वेळ हाच आमच्यासाठी सहभाग आहे दुसरा आम्हाला काही अपेक्षित नाही आठवडा त्या दिवशी अगोदर त्या महाआरतीच्या अगोदर बरोबर आठ वाजता सात वाजता गौरव माझ्या महाराष्ट्राचा आदरणीय शाहीर गणेशजी वडगावकर निर्माते आहेत खूप वर्षा उंचीचे हे कलाकार आहेत जे आता राज्याच्या दौऱ्यावर आता घडतायत काम करतायत त्यांची सुद्धा मोठी टीम आता आहे त्याचा आवाज जर तुम्ही ऐकला शाहिराच्या आपल्या मातीतला तर मला बाबासाहेब पुरंदरीचे त्या काळातल्या शाहीर पट्टीतली आठवण होते अतिशय उच्च शाहीर आहेत आपले आणि ते आपल्याला माहीत नव्हते पाच त्यांनी महाराष्ट्रावर प्रवास केलेला आहे असे असलेले शाहीर गरुजी वळगावकर यांचा गौरव माझ्या महाराष्ट्राचा कलाविष्कार हा लोकसंगीताचा आणि लोकनृत्याचा सदाभार कार्यक्रम गरंदाज आणि गाव गाव गाण्यातला हा कार्यक्रम साजरी करण्याच्या निमित्ताने अठरा तारखेला सायंकाळी आपण साजरा करतोय एकोणीस तारखेला मात्र जे सहाशे खेळ आहेत जे मर्दानी खेळ आहेत त्या मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक माझे असलेल्या जिल्ह्यातून मग जिल्हा पुरंदर असेल जिल्ह्यातले पुरंदर तालुका असेल भोर तालुका असेल वेल्ला तालुका असेल इंदा इंदापूर असेल बारामती असेल खेड असेल त्यानंतर इकड्यानंतर आंबेगाव जुन्नर इकडे वाकोले या सगळ्या जवळपासच्या दोन्ही जिल्ह्या जिल्ह्यातून जेवढे काही प्रकारे खेळत जाणारी माणसं त्या सर्वांनी हे प्रात्यक्षिक करायला आपण सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत एकोणीस फेब्रुवारीला शिवरायांच्या जन्माच्या दिवशी शंकरराव मुठे यांच्या शाळेवर येऊन आपण प्रात्यक्षिक करावं आलेल्या सर्व माणसांना त्याच्या सगळ्या प्रात्यक्षिकाच्या रूपाने आम्ही त्यांना मानधन सुद्धा त्याच्या प्रमाणामध्ये देणार आहे जेणेकरून त्यांना येण्या जाण्यासाठी देन सोपं होईल त्यामुळे या मरदान खेळ करणाऱ्या एक वेगळं ग्राउंड आपण तयार करतो ते पहिल्यांदाच आधी काय व्हायचं एक शो व्हायचा मुख्यमंत्र्यांसाठी कौतुक होणं सुद्धा गरजेचं आहे त्यांचा सराव फार मोठा असतो पण त्यांच्या पाठवून कौतुकाची थाप टाकत नाही म्हणून आपण या मरदान खेळाचं पहिल्यांदा आयोजन केलेलं आहे त्याच दिवशी सायंकाळी पाच वाजता छत्रपती शिवरायांची महाआरती म्हणजे जन्म झाल्यानंतर बरोबर सायंकाळी पाच वाजता एकोणीस तारखेच्या फेब्रुवारीला देसाई देसाई आरतीचा मान घेता येते आणि शंकरराव मूर्तीच्या हायस्कूल वर आपण सर्वांनी यावं मायबाप आणि त्या ठिकाणी सहभागी व्हावं अशी माझी जाईल त्याच दिवशी सायंकाळी सहा वाजता जुन्नर तालुक्यामध्ये सर्व लोक मिळून एकत्र काही मला वाटतं एक कोणत्याही संघटना त्या ठिकाणी शोभायात्रेच आयोजन करते आणि त्यांच्या मध्ये शिवतंत्र त्या शिवतर्थ शुभेच्छा देऊन त्यांच्या त्यांच्या बरोबरच म्हणजे मतमतांतर कोणी मेहरबानी करून करू नका आपण एकच शोभा यात्रा भव्य शोभायात्रा काढणार आहोत एकच चांगली मिरवणूक काढणार आहे आणि आपण सगळे एकत्र होते भव्य मिरवणूक आपण पास आऊट करणार आहोत शो प्रतिष्ठा प्रतिष्ठान तेच नियोजन पाहणार आहे त्याच्या नियोजना हा भव्य असलेला शोभा यात्रेचा कार्यक्रम खालच्या विषय चालू करणार आहे आपण आणि नंतर समारोप करणार त्याचा रूट सुद्धा ठरलेला आहे त्यानंतर त्या दिवशी आपण एंटरटेनमेंटसाठी आनंद साजरा करण्यासाठी लोकांचं मनोरंजन करण्यासाठी वैशाली सामंत कॉन्टॅक्ट या अतिशय प्रभावशाली गायिका आहे आपण आपण ऐकणार त्यांना महाराष्ट्राने आणि वरच्या पट्टीच्या गायिका असतो त्यांनी त्यांचा जो शो अरेंज केलेला आहे त्याच्यामध्ये प्रसन्नजीत कोसंबी म्हणून गायक आहेत ते सुद्धा आता सध्या आहे या सगळ्या कार्यक्रम आपण त्याविषयी हे सायंकाळी घेतलेला आहे अठरा तारखेला एक अजून एक प्रस्ताव आला आहे कार्यक्रमाचा की नरवीर ताराजी मानुसरे म्हणजे गड गड आला पण सिंह गेला म्हणजे जी, जी यशोगाथा ज्या म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जसं पहिलं महायुद्ध झालं दुसरं महायुद्ध झालं तसं सिंहगडाचा महासंग्राम याची नोंद इतिहासाने घेतली तानाजी महारोसांनी जीवाची आहुती दिली पण मात्र त्या किल्ल्यावर स्वराज्याचा ध्वज रोवला हाताने आपल्या आणि मात्र तिथं पराभव ची पराभव चावला दिल्लीच्या दरबाराला दिल्लीच्या दरबारात झुकवलं ह्या असलेल्या नरमिरावे आणि त्याची यशोगाथा ती यशोगाथा अठरा तारखेला सायंकाळी सहा वाजता पण ते करणारे जे सगळे त्या नाट्यामध्ये हे सगळे तलाठी तहसीलदार प्राण विषय म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांनी हे बसवलेलं पथनाट्य आहे ही विषय बाब आहे म्हणजे ही आपल्यासाठी सर्वांसाठी एक वेगळे असलेलं थेल की आधिकारी जो शासकीय सेवेमध्ये आहे त्यांनी त्याच्यामध्ये आणि ते विनाशुल्क कुठलाही पैसे न घेता त्यांनी तो कार्यक्रम घ्यायचा आयोजित केलेला आहे असं एक वेगळं काहीतरी आपल्याकडं आपल्या सगळ्यांच्या हृदयाला टच व्हावं आपल्या सगळ्यांना आनंद वाटवा अशा वेगळ्या पद्धतीचा थ्रीड या निमित्ताने ही आपली शासकीय मंडळी सुद्धा घडवायचा प्रयत्न करतात मी त्यांना सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो आपल्याला सांगतो की शिवजयंती दोन प्रकारे साजरी होते एक पहिली शिवजयंती जी होते ती किल्ल्यावर मानवंदना या वर्षी कुणालाही पासेस मिळणार नाही पासेस पासेस विना पासेस विना शिवजयंती साजरी होते ज्या लोकांचा वरच्या कार्यक्रमामध्ये सहभाग आहे ज्याला राज शिष्ठ कार्यक्रम आहे ज्यांची नोंद वेगळीच छोडी दिलेली आहे आणि त्याच लोकांना वरती त्या भागामध्ये कारण इथे आपण सगळं प्रवेशद्वार सोडलेलं आहे यावेळेला शिवकुंजावर सुद्धा लोकांना जाता येईल त्याच्यानंतर शिवकुंजीच्या वरती जे आपलं जे जन्मस्थळ तिथं पण लोकांना त्यामुळे हा जो कार्यक्रमाची नेहमीची जागा आहे मारा ती आता आम्ही बदलले आहे आणि ती आता उत्तरेच्या बाजूला घेतली आहे उत्तर पूर्वेच्या कोपऱ्यावर घेतली आहे त्यामुळे इकडचा जो भाग आहे आपला पश्चिमेचा पश्चिमेच्या भागाला आपला छत्रपती शिवरायांचा शिवकुंज आहे आणि जन्मस्थळ आहे तर तिथे कुणालाही थांबवलं जाणार नाही पोलीस बंदोबस्त ठेवून सगळ्यांनी यायचं कुणाचा आरडा ओढ नको कोणी आम्हाला पास ताय म्हणायलाही नको म्हणले था की बाबा हे यांच्या बापाची शिवजयंती का असे कुणी म्हणायला नको नेहमी वारंवार प्रत्येकाचे असं गोट असत की हे फक्त केवळ विवे आय पी शिवजयंती करायचा प्रयत्न चाललाय तर माझं असं म्हटलं की शिव भक्तांना तो अधिकार आहे शिवभक्तांना थांबवलं जाणार नाही पण शासकीय कार्यक्रम होत असताना जर शिव भक्तांनी जर आम्हाला जर त्या ठिकाणी अर्धा तास जर गुमा दिली आणि स्वतःला जर थांबले आणि मान वंदना देताना तर आपण सगळे जर थांबलो तर आनंद होईल छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही नेत्यांसाठी नका थांबू आमच्यासाठी नका थांबू पण शिवरायांसाठी अर्धा तास जर सगळे स्तब्ध उभे राहिले मानवंदना दिली तर त्या कार्यक्रमाची उंची वाढणार आहे परंतु प्रवेश काहीतरी वेगळा पास मिळेल अशा आविर्भामध्ये शिवजयंती राहणार नाहीत दुसरी गोष्ट शिवकुंज दुसरी गोष्ट खाली तो आहे खा तिथे आणि तिसरं जिथे आपला दत्तमंत्री तिथे तीन ठिकाणी मोठ्या लावणार आपण आपल्यावेळेला मोठ्या स्क्रीन आता पण कशा चर्चा झाल्या आपण लावल्या गेल्या नाही पण या लावल्या जाणार आणि तो जो अर्धा पाऊस पंचेचाळीस तासात जो शासकीय कार्यक्रम आहे खरचा जो आता महाराष्ट्र नाही उभं राहून सुद्धा पाहता येणार आहे शिवाय त्या एलआडीला साऊंड स्व राहणार आहे असं एका मुखचित्र पाहायला मिळणार साऊंड राहणार आहे तिथले असलेली अभिवादन तिथल्या असलेली सलामी तिथल्या असलेल्या तोफांची सलामी तिथल्या असलेल्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्यांना लाईव्ह पाहण्याची मुभा आपल्याला प्रथमच केलेली आहे ते शिवभक्तांना अपेक्षित होतं अनेक वर्षाची मागणी होती त्यामुळे ती एक शिवजयंती मराठा सेवा संघाचा त्याचा सहभाग असतो शिवनाय बसून जे आम्ही त्यावेळेला पाच ते सहा पुरस्कार देणार आहे मान्यवरांना त्या लोकांच्या पुरस्कार वरती होणार आहे आणि तो वरचा कार्यक्रम का फक्त पंचेचाळीस मिनिटाचा आहे त्याला जास्तीचा वेळ कोणीही घेणार नाही आणि तिथून त्याच्यानंतर दिवसभर आपण सगळी मंडळी शिवरायांच्या आणि शिवभक्तांच्या त्या सगळ्या व्यवस्थेमध्ये शिवता बरोबर कार्यरत राहणार आहोत जे बाकीचे जे शिवजयंतीचे कार्यक्रम आहेत ते माझ्या पंचायत समितीचा जो विभाग आहे म्हणजे जिल्हा परिषदचा ती सगळे मंडळी इथे बुद्धिबळ स्पर्धा असेल आपल्या मुलांच्या रांगोळ्या स्पर्धा असेल त्याच्यानंतर गड किल्ल्याच्या स्पर्धा असतील पोवाड्याच्या स्पर्धा असतील भकुंक स्पर्धा असेल हे सगळं आयोजन जिल्हा परिषद करणार आहे आणि शहर जे आहे आपलं म्हणजे आपला जो नगर परिषदचा जो भाग आहे त्यांच्या हातामध्ये ज्या काही गोष्टी म्हणजे मिरवणुकीपासून इतर जे काही कार्यक्रम केले साफसफाई रोषणाई ह्या त्या सगळ्या गोष्टी आहेत त्या <coughs> सगळ्या गोष्टी नगर परिषद आपल्या त्यांना जो काही जो अजेंडा दिला आहे त्याचा जो काही खर्च त्याने जो निर्धारित केला आहे तो खर्च नगर परिषद करणार आहे अशा पद्धतीने ही शिवजयंती सर्व मान्य आपण साजरी करणार आहे आणि मला आनंदाने सांगा असं वाटतं की या शिवजयंतीची जे खावा आरस त्याची उंची आपण ना जेव्हा ठेवणार आहोत लोकांना आनंद वाटेल त्या दिवसात माझी अजून दुसरी विनंती आहे की ड्राय डेटा ड्राय डे आहेच म्हणजे कोणीही तीन दिवस दारूचा विषय घ्यायचा नाही पद्धती जी लोक या बाबतीमध्ये आहेत त्या लोकांना माझी विनंती आहे की तीन दिवस तुम्ही सहकार्य करा की जेणेकरून कुठूनही समजा चोरून लोक दारू घेऊन मद्यप्राशन करून खुली या कार्यक्रमामध्ये शक्यतो कोणी येऊ नका कारण काय होतं चांगल्या कार्यक्रमाला गाळ ब हा एक मुद्दा आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अजूनही माझी कल्पनाची बनती राहील तुम्हाला कोणाला काय समजा याला बाजारभाव वाढला पाहिजे त्याला बाजारभाव वाढला पाहिजे आम्हाला इथं न्याय मिळाला पाहिजे आमच्या पोलीस भरतीच्या आम्हाला अजून पारदर्शकता आली पाहिजे कि म्हणून अजूनही बरेचशे महाराष्ट्राच्या लोकांचे काही विविध प्रश्न आहेत ते प्रश्नासाठी ज्या लोकांचे निवेदन द्यायचे असेल तर त्यांनी माझ्या ऑफिसला जमा करा मी ते मुख्यमंत्री हातात देईल पण तो दिवस नाहीये शिवरानीचा दिवस हा शिवरायांसाठी आहे मेहरबानी करून त्या दिवसामध्ये कोणीही मला असे निवेदन द्यायची माझी अशी तक्रार आहे मी काळी फेक लावून येईल मी आंदोलन करेल हिंबा तर तो दिवस नाही था त्यांना विरोध पहिल्यांदा शिवभूमीच्या आमचे सगळे शिवभक्त करते कारण का इथे फक्त छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंतीला मानवंदना हा एवढाच विषय आमच्या सगळ्यांच्या डोक्यात आहे त्यामुळे तो दिवस तरी मेहरबानी करून कोणी खराब करू नका शिवरायांसाठी तरी एक दिवस सर्वांनी विनाम्याद्वारे साजरी करण्याचा प्रयत्न सगळ्यांनीच करा आपण मंत्रालय आहे त्याच्यासाठी आपल्याला सांगतो की अनेक ऑफिसेस आहेत आणि त्याच्यासाठी आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी पालकमंत्री बसतात जिल्हाधिकारी बसतात आणि प्रश्न सगळे अधिकारी बसतात आमच्याकडे आमदार आहेत आमच्याकडे तुम्ही निवेदन घेऊन या ते सगळं आम्ही तुमच्या निवेदन हातात घेऊन ते सगळं त्यांच्या हातात देऊ पण मात्र कोणीही गालबोट लागेल अशा पद्धतीसाठी येऊ नका आणि शिवजयंती चांगली साजरी करा अशी विनंती करतो आणि आपल्या सर्वांना अजून एक अजून आंतरमनाने सांगतो शिवराय हे ना हे आपल्या सर्वांचं हे अभिमानाचा स्त्रोत आहे एक ऊर्जा स्त्रोत आहे शिवाजी महाराजांसाठी माझ्या जुन्नर तालुक्यातल्या तमाम असलेल्या रहिवाशांनी आपल्या घरासमोर सडे रांगोळी गुणी उभारा तोरण लावा आपल्या घरासमोर पताके लावा आणि अतिशय वातावरण चांगलं करा मी शिवरायांची शिवजयंती वाटली पाहिजे शाळेला त्या दिवशी सुट्टी आहे मग ती सुट्टी आपण कशी दिलेली आहे शाळा चालू ठेवून सुट्टी तर आहेच त्या दिवशी तुम्ही शाळेमध्ये येऊन पदयात्रा काढा शोभायात्रा काढा छोट्या छोट्या बाळांना आपल्या कुणाला शिवाजी महाराज करा कुणाला तामोजी मनुसरी करा मुलांना त्या ठिकाणी प्रतापगडाचा संग्राम काही ठिकाणी लाल किल्ल्याचा संग्राम किंबहुना झालेला सगळ्या मोठा तह किंबहुना आग्र्यावरून सुटका रोयेश्वरी रायडेश्वरी केलेली शपथ अशी विविध प्रसंगाने मुलांना त्या ठिकाणी उभं करा आणि मला आनंदाने सांगतो कौतुकाने मी मागच्या वेळेला एक मुस्लिम मानवाचा एक जाफरबाईचा मुलगा छत्रपती शिवाजी महाराज मला जागा काय आपल्याकडे संस्कार आहे आपल्याकडं सर्वांना बरोबर घेऊन जायची प्रथा परंपरा आहे आणि छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याने सुद्धा सगळ्यांना बरोबर घ्यायची राजमान्यता दिलेली आहे त्यामुळे कुठलाही जातीवाद पक्षवाद किंवा कुठलंही राजकारण न करता ही शिवजयंती ही जनसामान्यांच्या माध्यमातून ही सर्व लोकांची खुली आणि चांगली शिवजयंती सर्वांनी आपली मोठ्या आनंदाने साजरी करा एवढीच विनंती मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून करतो आणि शिवजयंतीच्या या Uh, उत्सवाला महाउत्सवाला मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो धन्यवाद आपण दर्शन कंटिन्यू करणार शिवकोंजेच्या समोर राईट साइडला उत्तर आणि पूर्वेच्या बाजूला दक्षिण आणि पूर्वेच्या बाजूला हे उत्तर आहे दक्षिण आपण जे आहे पूर्व पश्चिम पश्चिमेला आपला जन्मस्थळ आहे आता काय होतं आपण काय करतो या साईडला घेत होतो शिवकुंजानी याच्या दरम्यान ती जागा ती जागा सोडली आता समोर आणली समोर आणली आणि समोर आणून पाचवेळी घेतलेला कार्यक्रम तिथं तिथेच ते आता आपण प्रोटोकॉल घेतला कुठून पाचवेळे ते आपण असेच करते पण ते सुटसुटून वाटली त्यामुळे यावेळेपासून ती जागा आपण फायनल केली काय ते सभेच्या ठिकाणी बाकी जर आपण ऐतिहासिक काय बदलत नाही लोकांची शिवभक्तांची गैरसोय होणार नाही म्हणून हा क्रांतिकारी निर्णय आपण घेतलेला आहे शिवकुंज आहे त्याच्या पाठीमाग बांबूच पॅगड आहे बांबू हाऊस केलेले प्रचंड मोडकळीस आलेलं आहे जीवन खात्याचा पैसा पाण्यात गेलेला आहे ते आता पुढे ठिकाणी जर पाहिलं ते एकदम दुर्दर्शन दिसते मी आता जाऊन सर्वे करून पाहून घेतो दोन दिवसांमध्ये राहू दे होईल ना लगेच त्याच्यावर उपाय

आता हे आज सांगायला इथं हे पण धाक्या पाठवतो सांगण्यापासून राहिले आता आणि आपण तेच सांगायचंय ते बदलण्याकरता पण ते काय रिस्टोर होत आहे सगळ्यात आंबरखाना रिस्टोर होतोय लेझर शो आपण चालू करतोय आंबरखाण्यामध्ये अंबरखान्यामध्ये आपण लेझर शो चालू करतोय त्याच्या बाजूला आपण आत्यातून एक शौचालय घेतोय कांगडी बांधकामामध्ये म्हणजे किल्ल्याला अपेक्षा असेल तर वरती आलेल्या महिला बघणींना कुठल्याही शौचालयाला जात नाही त्यामुळे ह्या सुधारित किंवा समजा हेरिटेजने सध्या या फोर्टला सगळ्यात वरचा क्रमांक दिलेला आहे कदाचित पाया नंबर सुद्धा देते त्यामुळे आपलं सगळं वर्ष काम त्यांना खूप आवडलेलं आहे आपण माझ्या पाच वर्षीय कालखंडामध्ये याला आपण बेहतरीन खर्च केलेला आहे आणि जबाबदारी त्याची डिझाईन आपण पुन्हा एकदम के करट केलेली आहे तर मला असं वाटतं आपण ही सगळी ज्या काही आपण सूचना कराल त्याच्यावर आम्ही बारकाईने लक्ष ठेवून काम करू काय अडचण नाही

डिंबोरे गा, गावा गावाजवळ एका रस्त्याचा इश्यू खूप आहे ते हजारोक लोक परवा एकत्र आले होते प्रशासनाचं दुर्लक्ष होतं म्हणून लोक रस्त्यावर उतरले आजही तो आक्रोश चालू आहे अशा विषय डिंबोऱ्याचे तिथे ठाकरवाडी आहे पश्चिमेला तर तिथे लोकांना जा जायला रस्त्याची अडचण आहे म्हणजे रस्ता आहे मधल्या काही चारशे मीटरच्या दोन्ही बाजूंचा अतिक्रमण आहे हे माळ्यात आला येतो प्रशासन विशेष प्रशासन म्हणजे शहर सण्यापासून आहे माझे लोक काय देतात काय त्याला सल्ला देत आता करण दिला मी काल एक मेसेज केला करण वाच केला हे ऐका तुम्हाला एक मेसेज केला लोक काय करतात व्हॉट्सअप फोटो काढताना मला नुसतं व्हॉट्सअप पाठवतो साहेब आम्ही एक महिने व्हॉट्सअप पाहत नाही माझं म्हणणं असे खरोखरच तालुका चालवायचा तो या हाताने चालणार नाही ही तुझी आहे तुम्ही मी आणि तिथे सर्व सामान्य जनता जनतेने दादा आम्ही किती वाजते सगळे साधले नेवेदन आले रिमार्क मारेल डब्ल्यूला तसंच माणसे येतील स्पॉट कामाची पद्धत पण ठरली पाहिजे ना काय झालं पाहिजे हे जागृत करा की आपण सुद्धा इनामी ऐकणे आपली अडचण सांगितले लोकप्रतिनिधी एकदा चालू एकदाच भेटलं पाहिजे सारखं नाही एकदा भेटलं पाहिजे मला एक विषय वाटते की काय पद्धतीने सांगतो आता बघा लग्नाच्या पद्धतीने जमत सांगतो लग्न पद्धतीचा फोटो काढतात त्या गेली तेव्हा दुसरे म्हटले काय तुम्ही आलं नाही हो आमदार साहेब आम्ही तुम्हाला किती काम केलं तुम्हाला आमदार केलं बघू झालंच आहे अहो मी तुम्हाला व्हॉट्सअपला पत्रिका पाठवली तुम्ही पाहिली पण नाही साधी ही आमची इज्जत पाठवली काय खोडलं ते एवढं खरं पाहिलेच नाही राजा पत्रिका आता ऑफिस आमच्या माणसं बसली तिथं दहा वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत नोंद घ्यायला पण हे काय प्रकार चालणार झाली बघा थोडसं आपण बदलायची पण करत आहे सर्वांनी एकदा तक्रारीचा अर्ज माझ्या दरम्यान आला त्याला न्याय मिळणार म्हणजे त्यांना सांगायला माहिती बाबा तुम्ही जाऊन एकदा वेळ काढून गेले का कधी दादा नाही भेटू दे अर्ज दिला का तिथे जाऊन लेखी प्लीज माझं काय तुम्हाला सांगतो कुठून ना बाहेरून त्यामुळे सगळे अर्ज ते वाच फटाफट काय हा काय हा काय हा काय हा काय हा बसूल आहे हा फायर डिपार्टमेंट आहे हा एमएससीबी आहे आम्ही लगेच त्याच्यावर निर्णय करतो लगेच मला उत्तर देऊन सगळ्यांनी दादा काम झाला दादा काम झालं लोकांनी थोडा एवढं तुम्ही बिचारावर जाऊन द्यायचा प्रयत्न केला ना मग मुश्किल आहे मग माझ्यासारख्या माणसाला काम नाही करता येणार म्हणजे आपण सर्वांना जागृत करा ती जी म्हणजे डिंगोरची त्यांना फायदा तिथं उठा अर्ज करायचं होय पण ते घेऊन कुठं आलं पाहिजे मोटर सायकलवर बसून तिथं बसतात तीन तास वडापाव खात आलं पाहिजे एखादी अर्ज घेऊन लेखी मेहरबानी करून आपण सगळ्यांना खालता त्याचा काय करतात फोन हो आम्हाला डीपी जा डीपी डीपी घेत हो अर्ज कर डीपीचं नाव दे आणि मनसाने लिहून दे त्याचा रिस्यू कॉपी करून मला फोटो पाठवतो एवढं कशी करा फोटो दादा जातात अर्ज करतात रिस्यू कॉपी करतात मला पाठव मग मी ते रिस्यू केलेली कॉपी मागर साहेबांना पाठवतो दुसऱ्या दिवशी डीपी जाते दादा एक नंबर डीपी आली कधी तो इथून जर मनसाला गेला आपले स्वतःच्या डीपीची नाव दिली तर खोली आहे प्रशासन मध्ये इथे शरद सोडे बसून आहे जो प्रशासन काम करणार नाही त्याला मात्र निर्णय करायची जबाबदारी माझी आहे माझ्या शेतकरी वर्गाला आहे सर्वांनी एकदा एकदा जागा सोडायची आणि एकदा मी भेटो किंवा न भेटो अर्ज मात्र नोंद तक्रारीचा तक्रार करणं तुमचं काम तक्रार निवारण करणं ही माझी जबाबदारी हे माझं कर्तव्य दुसरा सूर्योदयाच्या अगोदर माती नाही आदिवासी भागातून मोठ्या काही मी समर्थन करेल या गोष्टीच समर्थन आहे माझं अडचणी बोलतो ज्या लोकांना परवानग्या आहेत त्यांनी रात्री सुद्धा प्रवास केला पाहिजे कारण प्रवास करत त्यांना कठीण आहे काही अडचण नाही कायद्याच्या चौकटीचे बंधन मी लाजून घेणार नाही जिथं योग्य तिथं कायदा आणि जिथं वाटतं की लोकांचं हित आहे तिथं कायद्याच्या समोर ठेवून त्या ठिकाणी काय अडचण आहे रॉयल्टी दिलेले आहेत सगळे दिलेले पैसे भरलेले आहेत दिवसा होत नाही काम आटपत नाही रहदारी मोठ्या प्रमाणामध्ये असते आपघाताची भीती असते मोठमोठ्या बोट गाड्या पास आउट होतात आणि रात्री तर तुम्हाला आपल्याला काय अडचण आहे आम्ही त्या कोणत्या नाही अहो काम धंदे करा मोठे व्हा वाले व्हा माझा तालुका भिकारी राहता कामा नये मला मंजूर नाही ही, ही माझी भावना मी हा डेअरिंग माझा थोडा आमदार आहे माफ करा मी जे बोलतो करतो